हॅलो, कसे आहेत सगळे? चला तर कालचाच ब्लॉग मी कंटिन्यू करत आहे. काल खूप लेंदी होत होता म्हणून विचार केला की चला आपण नेक्स्ट पार्टमध्ये घेऊ. सो बीचवरती जाऊन आले, थोडीशी मजाक मस्ती वगैरे खूप छान मुलीही खेळल्या. पटकन आलो, जास्त वेळ काय आम्ही बीचवरती थांबलेलो नाही आहे. नंतर ना आल्यावरती छान बाथ वगैरे घेतला आम्ही आणि नंतर आता बघू चला चहा कुठे मिळतं का, चहा कॉफी वगैरे. सो माहीत नाही का की आंघोळ झाल्यावरती लगेच आपल्याला चहा कॉफी तर लागतं. सो त्यासाठी निघाले. श्रीषा श्रीशांचे बाबा वगैरे आवरून सगळेच बाहेर पडलेले होते. सो मीही निघाले. तर हॉटेलमधला व्ह्यू असा आहे. सो मस्त आहे रिसॉर्टमधला. सो खरंच खूप छान आहे आणि स्विमिंग पूलमुळं श्रीषा श्रीषाच्या फ्रेंड्स वगैरे सगळेच खुश होते. लायटिंग वगैरे हा संध्याकाळचा व्ह्यू खरंच खूप भारी वाटला. काहीतरी फ्रेश होऊन जातं आणि असा चेंज खरंच हवं. तर आपली परत बॅटरी चार्ज होते, परत आपण जाऊन पुण्यामध्ये जाऊन परत एनर्जीने आपल्याला कामही करायचं आहे. सो कधीतरी आपल्याला एवढा छोटासा ब्रेकही हवंच, एक दिवसाचाही ब्रेक आहे आपल्याला. सो आपले दिवस कसे जातील हेही कळत नाही तिथे आणि नंतर आपण फोटो आणि व्हिडिओज बघून आपल्या आठवणीत राहत असतात. सो चला पटकन जाऊ आणि आतमध्ये ॲक्च्युली टेबल टेनिस खेळत आहेत, सो त्यांचाही आपण बघू आणि आपण हे छान फोटो व्हिडिओज वगैरेही घेऊच तोपर्यंत. बाहेर पडले आणि एकत्र आम्ही कुठेतरी बसलो आहे, म्हणजे चहा कॉफी तर हे ऑब्व्हियसली होईलच, बट त्यासोबत आपला फोटोसुद्धा होणारच ना, नक्कीच होणार. कारण फोटो आणि व्हिडिओशिवाय ना खरंच काहीच मजा नाही आहे. मजा नाही म्हणजे तेवढं आम्ही सगळ्या गोष्टी फिरतो, सगळ्या गोष्टी आहेत, बट नाही असं नाही. बट नंतर कधीतरी आपण ते बघून आपल्याला असं वाटतं की अरे यार खरंच खूप भारी दिवस होते ना.
उसको नहीं ढकलना है आपको, बस उसके पास जाना है.
किसको टाइम नहीं मिला?
ए, उसको पुश मत करना, तुम बस आगे पीछे खड़े रहना, वो गिर जाएंगे.
सिर्फ टच करना. ये वाले रूम में. हाँ, और मम्मी ये लोग ये वाले रूम में थे.
फर्स्ट में क्या?
तभी सब पास
ऑन टाइम नहीं मिल रहा है किसी को.
श्रीषाच्या स्कूलमधले सगळे फ्रेंड्स आहे. सो ते खूप बिझी होते, त्यांच्या त्यांच्यातच खेळत होते आणि ही आणि आम्हीही आम्ही आमच्या मैत्रिणींच्यामध्येच.
The next day, the next day, the next day.
Good good morning सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खरंच खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि आजची आपली सकाळ दिवेआगरमध्ये. सो सकाळी खरंच खूप थोडीशी लेट झालेली होती, सात साडेसात तर I think वाजलेले. सो तिथून निघालो आम्ही आणि म्हटलं की चला थोडीशी मॉर्निंग वॉक करून येऊ आणि बाहेरचं एन्व्हायरमेंटही कसं आहे आपण एकदा चेक करून येऊ. तो त्यासाठी निघाले बाहेर. सगळे गाढ झोपलेले होते, मी आणि फिलो दोघीच उठलेलो होतो. सो म्हणून विचार केला की विकी भैया पण उठलेले होते, बट ते रूममध्येच होते, मिशू झोपलेली होती म्हणून. सो मी आणि फिलो दोघीही निघालो आणि कुठे चहा कॉफी भेटते काही बघू आपण आणि मॉर्निंग वॉकसुद्धा होईल आणि रोजचं तरी आपलं होऊन जातं, बट ठीक आहे. चला, आज आपल्याला दिवेआगरमध्ये सकाळची मॉर्निंग आपल्याला छान पद्धतीनं कसं स्पेंड करता येईल तर ते बघू आणि आजचा दिवसही तुम्हाला मी नक्कीच छान वाटेल. सो नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. वॉक करतानाच आम्हाला कॉफी भेटली, सो छान अशी कॉफी पिली आणि आले रूमवरती. परत आंघोळ वगैरे सगळं आवरलं आणि नंतर ना आम्ही आलो नाश्त्यासाठी.
हो हो, दर दर खा. एका प्लेटमध्ये तू जाम पण लावून देते की. हे धर श्रीषा.
ब्रेकफास्ट, चहा सगळं आवरले आणि नंतर आम्ही चेकआउट केले. तर चला तर आपल्याला आपल्याला आता नेक्स्ट डेस्टिनेशन तुम्हाला मी दाखवतेच.
काय करते? अरे अरे, ओके, तुम लोग हम जात
आरावी बीच ना.
आणि मग जाऊ आधीच काही झालं. दिव्याघर. पाण्यात नाही भिजणार आहे आपण, हो की नाही?
लावले ना सनस्क्रीन? आम्ही श्रीषा कायच लावून घेतले नाही, पावडर पण लावून घेतली.
भिजणार आहे. नाही गं, तुला सेल्फ आहे. इकडे नाचत नाहीये.
भावाला पाणी
आपण भिजणार नाही, आपण भिजणार नाही.
काय
विंटर सीझन, विंटर सीझन नाहीये ना, समर सीझन आहे. अरे चुप बसा आपल्या.
नाही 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 नाही, एक मछली फक्त म्हणायचं, मग ती पाणी में गई म्हणते, मग ती छपाक म्हणणार, मग ही दो मछली, मग परत ती म्हणणार दो मछली पाणी में गई, पाणी
फक्त एक मछली म्हणायचं. तू पाणी में गई म्हणणार, सपाक म्हणणार.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
में गई, छपाक छपाक.
समजलं, समजलं. एक मछली, तीन मछली, तीन मछली, एक मछली पानी में छपाक, दो मछली, दो मछली.
समजलं? हा.
अरे तुला नाही
ए, बरोबर आहे की, बरोबर आहे.
हो बरोबर.
हा,
बोलत.
दो मछली म्हणले की दोघींनी दोन वेळा म्हणायचं.
दोन वेळा म्हणणार ना. हा, तीन वेळा.
मग तीन मछली, तीन तीन वेळा.
मग तू म्हणायचं पाणी में गई, मग ही म्हणणार पाणी में गई, मग ही छपाक, मग छपाक, मग तीन मछली.
पाणी में गई, मी पाणी पाणी में गई. आउट आउट. तीन मछली पा, पानी में नहीं, तीन मछली, तीन मछली, तीन मछली, तीन मछली, तीन मछली,
ए, तीन तीन मछली. हा, तीन मछली
तीन मछली पानी में गई.
पाणी में, पाणी में गई,
एक आपला व्हिडिओ
पाणी में गई.
पाणी में गई.
काढतायत तेव्हा आपला व्हिडिओ काढतायत, चुप बसा.
हा, चला छान, पहिल्यापासून स्टार्ट.
एक मछली छपाक दो मछली पानी में आउट आउट.
दो मछली. चला, समजलं का सगळ्यांना गेम?
नाही ते बोर होत. क्विझेस खेळू आपण. क्विझेस त्या बीचला चालले आपण. ठीक आहे.
अरे आपण राईड्स केल्याच नाहीत काल.
अरे बीचला जायला किती मिनिट सांगायला बोर होत आहे.
Nine minutes.
खरंच ना?
हम्म.
माझे पप्पा नाईन मिनिटचा बीचला जायला.
देवीचे पप्पा पाठीमागे आहेत ना, ते त्यांना सांगायला लागलं.
विश्वास अंकल, विश्वास अंकल, विश्वास अंकल, बापरे, वा बापरे, हुर्रे!
इकडे बघा.
विश्वास अंकल, विश्वास अंकल, विश्वास अंकल, विश्वास अंकल.
दिव्याघरच्या जवळच हाफ अन आवरमध्ये आरावी बीच आहे, तर तिथे आम्ही पोचलो. सो शेवटपर्यंत नक्की बघा, तिथे आम्ही राईडसुद्धा करणार आहोत. सो नक्कीच तुम्हाला मजा येईल आणि जवळच आहे आणि खूप स्वच्छ आहे, छान आहे. बट थोडंसं ऊन होतं, त्यामुळे थोडं आम्हाला जरा टेन्शन आलेलं होतं की आता ह्या उन्हामध्ये कसं बीचवरती म्हणून. बट एक छानशी अशी झोपडी होती तिथे, काय म्हणणार झोपडी काय कोप वगैरे काही म्हणाल, बट खरंच खूप भारी होतं. त्यामुळे आम्हाला खूप आधार भेटला तिथे. ये आ? ओ my God, actually सगळेच राईड्स आम्ही करत आहे. तर ॲक्च्युली सुदर्शन गेले राईड करायला आणि ॲक्च्युली रिटर्न येतानाच ते खाली पडले पाण्यातच, त्यामुळे सगळेच घाबरलेले आहे. हा, काढते काढते.
आयुष्यात कधीच एवढी मी रिस्क घेतली नव्हती, कारण मी माझ्या कम्फर्ट झोनमध्येच राहण्याचा प्रयत्न करत असते. पण नाही, ॲक्च्युली सध्या आता मी असा विचार केला ना की आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर पडायचं, त्यामुळे एवढी मोठी रिस्क मी घेतली आणि असेच काहीतरी आयुष्यातली पहिली माझी राईड ही, त्यामुळे भयंकर घाबरलेले होते. पण धाडस झालं, नवीन एक कॉन्फिडन्स आला, परत नेक्स्ट मी राईड करू शकते असं मला जाणवलं. पण मी गेलेले पाण्यात ना तर त्यावेळेला खरंच खूप भिलेले होते आणि जे आपल्यासोबत असतात ना गाईड, तर ते म्हटले नाही तुमची भीती घालवणारच मी. सो शेवटी मी त्यांना म्हटले की नाही माझी खरंच भीती गेली, आता तुम्ही न्या मला तिथे सोडा म्हटलं. तर त्यावेळेला ते मला नक्की सोडले. आणि नंतर आम्ही ॲक्च्युली हे कालच्या ब्लॉगमध्ये घ्यायचा विसरला, असंच काहीतरी छोटे मोठे रील्स आम्ही करत होतो, तर मध्ये हे सगळे येत होते आणि हे सगळे रील्स तुम्हाला इन्स्टावरती दिसून जाईल, सो नक्की चेक करा. आणि चला आता आपण निघूया तिथून. आणि नंतर आम्ही आरावे बीचमधून निघालो आणि मध्ये जेवणासाठी थांब थांबलेलो तिथे, बट सगळे झोपलेले होते म्हणून लवकर काय आम्ही थांबलो नाही जेवायला. आणि नंतर निघालो, जेवण वगैरे केलं. संध्याकाळी सहा वाजता चहा पिण्यासाठीही आम्ही थांबलो. चहा पिऊन वगैरे परत निघू आणि चला आणि पोचू आपण पुण्यामध्ये ॲटलिस्ट एक नऊ दहा वाजे नऊ वाजेपर्यंत तरी पोचूच आपण. सो ब्लॉग कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण छान छान व्हिडिओ आपण घेऊन येऊच आपण. आणि कशी वाटली आमची ट्रिक, दिलखुलास ट्रिप कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. अजून असे खूप सगळे होते घ्यायला, पण खूप आम्ही हसलो. आयुष्यात मी एवढे हसले नव्हते तेवढं हसले, बट मला ॲक्च्युली कॅप्चर करता आलेलं नाही आहे व्हिडिओ, सो तो मिस झाला. पण नक्की नेक्स्ट टाईम आपण करूच आणि नंतर ना आपण असे छान छान व्हिडिओही करू. सो चला थांबू आता इथेच आपण. आणि so bye bye, take care, lots of love from नायकांची सोनाली. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. उद्या अर्चनते आणि निकिता येणार आहेत. अर्चनतेच म्हणजे माझ्या आत्याची मुलगी आणि निकिता दोघीही येणार आहेत. सो मस्त मास्टर शेफ आहे ती खरं बघायला गेलं तरी. सो ती येणार आहे, त्यामुळं थोडीशी धमाल मस्ती होईल आपण. सो ते ब्लॉगही तुम्ही नक्की बघा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नेक्स्ट पार्ट नक्की बघा बघायला विसरू नका सा, कारण ती येणार म्हटल्यावरती खरंच एक खूप छान एनर्जी येते, कारण खूप ॲक्टिव्ह आहे ती. सो चला मग तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.